फायनली विहिरीच्या ह्या साईडला पण पाणी चालू केलेलं आहे, कारण इकडं पाईपलाईन नव्हती जोडलेली, त्याच्यामुळं पाणी येत नव्हतं. त्याच्यामुळं हा घास असा होऊन बसलाय बघा. आता पाणी सोडलेलं आहे. पहिली वेळेस एक पाणी देतो आणि त्याच्यानंतर युरिया टाकतो, म्हणजे मग हा घास जो आहे तो न नंबर एक फुटेल त्यावेळेस. दीड तास लागले मला पूर्ण पाईप जो आहे तो पाईप जोडून पुन्हा इकडं चालू करायला. आता एकदा चालू झाले, आता काय कुठला घोटाळा होत नाही, काही नाही. मस्त आता हा घास आणि त्यानंतर वर बोरच्या तिथं जे आहे ते आता भाजी लावूयात. म्हणजे घरगुती आपल्याला प्रत्येक भाजी जी आहे ते आपल्याला घरच्या घरी मिळावी सेंद्रिय पद्धतीची, तर ते करणार आहे नियोजन. आणि आता घाम काढला अक्षरशः पाईपलाईननं आणि ऊन पण खूप रखरख करायला लागली सध्या. युरिया पण आलेला आहे बाजारामध्ये असं सकाळी समजलं, त्याच्यामुळे आता युरिया पण घेऊन येतो. एवढा घासाला आता पाणी सोडलेलं आहे, हे भिजवून मग जाऊन युरिया पण घेऊन येतो. आज फवारून घ्यायला मुहूर्त लागला आहे, कारण औषध युरिया तर काही भेटला नाही. हा नॅनो युरिया नॅनो युरिया आणला आहे. आता युरिया बाजारात पण आला आहे म्हणतात, पण बघू आता. आणि हे मिनरल मिक्सचर आहे, हे पण ह्याच्याबरोबर फवारून घेतो. आणि हे बुरशीनाशक आहे, बुरी किंवा तांबोरा वगैरे पडू नये म्हणून हे बुरशीनाशक गव्हासाठी आणलेलं आहे. तर हे मिक्स करून घेऊन मस्तपैकी आज फवारून घेऊ गव्हाला. आता लोंबे येतील गव्हाला. हे दोनशे लिटरचा बॅरल आहे, त्याच्यामध्ये हे औषध टाकून आपल्याला फवारून घ्यायचं आहे. आता ह्याचा रिझल्ट एक पोतं युरियापेक्षा जास्त आहे म्हणतात, बघूयात आता आपल्याला समजेलच. आता खरं मास्क आणायला पाहिजे होता, पण विसरला आहे, मास्क लावला पाहिजे आणि शर्ट त्याच्यामुळेच घातला आहे मी. त्या दोन काळजी फक्त घेतली पाहिजे. बरं आहे, केशरी, हिरवा आणि पांढरा तिरंगा कलर झाला आहे औषधाचा पण.
तर आता मस्तपैकी फवारलेला आहे आणि उद्या त्याच्यामध्ये पाणी सोडणार आहे आपण. आता सध्या इथं तुरीच्या शेतामध्ये शेळ्या सोडलेल्या आहेत चरण्यासाठी, जवळच आहे हे. कोंबडीची पिल्ले आणलेले आहेत आणि आता ते खुरड्यामध्ये ठेवतोय. अंधार पडलेला आहे, बॅटरी लावून आता ते आम्ही ठेवायला लागलोय. तर ही आहेत कोंबडीची पिल्ले गावरान. तर हे दोन दिवस आपण घरीच ठेवलेले होते, आता थोडेसे मोठे व्हायला लागले, जागा पुरत नाही त्यांना. आता खुरड्यामध्ये ठेवून मग तिथं लाईट वगैरे लावलेलं आहे, परंतु आज काय लाईट येणार नाही, पण तरीसुद्धा यांना काय होत नाही आता. हे आणि हे अशा पद्धतीनं आणलेली पिल्ले आहेत. आता आपण खुरड्यामध्ये सोडू, अंधार पडत चाललेला आहे. तर हे अशा पद्धतीनं सोडले आता मस्तपैकी ह्याच्यामध्ये बघा आता कशी उड्या मारा लागलेत, मस्तपैकी राहतात ह्या खुरड्यामध्ये. आता दुसरे आहेत अजून गाडीत, ते आणून इथं खाली सोडायची. वरल्यात निम्मे आणि खाल्ल्यात निम्मे सोडलेले आहेत. हे खाल्ल्या पिंजऱ्यात निम्मे आणि वरल्या पिंजऱ्यात निम्मे सोडलेत. अंधार पडलेला आहे आता आणि शेळ्या पण आहेत मोकळ्या इथं. हे खाद्यासाठी भांडी आणलेली आहेत, जुनीच आहेत, पहिले आपल्यापासून पहिल्यापासून आपण करतोय कुक्कुटपालन, कुटीर उद्योग म्हणून छोटे छोटे खाणी तेवढंच. हे रेडीमेड खाद्य आहे कोंबड्यांचं, ह्याच्यामुळे वाढ लवकर होते पिलांची. एक महिनाभर आपण हेच खाद्य देतो, त्यानंतर साधं आपलं तांदूळ वगैरे अशा पद्धतीने देतो. हे खाद्य अशा पद्धतीनं भरून ठेवायचं म्हणजे ते खात राहतात. तर हे अशा प्रकारे ह्यात खाद्य आणि ह्यात पाणी ठेवलेलं आहे आणि हे अशा पद्धतीने पिल्ली पाणी पितात बघा मस्तपैकी, आणि खाद्य पण इकडे खातात. हे बघा असे, हे बघा.
आता अंधार पडल्यामुळे कसे गोळा होऊन बसलेत बघा. हे असे गोळा होऊन बसतात आणि मग पिल्ली मरतात कोंडून, त्याच्यामुळे ह्यांना उजाड पाहिजे. आता तोपर्यंत आज बॅटरी लावून ठेवणार आहे मी अशीच. ती पिल्लू उचलते का बाय? ते खालचं खालचं त्याचं काय. हे बघा, असे अंधार असल्यामुळं हे इकडं कडेला जाऊन बसलेत. पण आता ह्याच्यात बॅटरी लावून ठेवणार आहे, कारण आज काही लाईट येणार नाही इथली, उद्या लाईट येईल. आणि ह्याच्यात पाणी असतं, तर दोन्हीमध्ये हे ठेवलेले आहेत. इथं आज बॅटरी लावून ठेवणार आहे, म्हणजे उजेडात हे पिल्ली फिरतात, गोळा होऊन बसत नाहीत. आणि ह्यांना थंडी वाजू नये म्हणून ही साडी जी आहे ती अशी गोल लावून घेणार आहे आज. दो एवढे एक पंधरा दिवस यांची चांगली काळजी घ्यायला पाहिजे. उद्या यांना लस आणून पाजणार आहे, ते कशा पद्धतीनं ते पण तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये मी दाखवणारच आहे. तर मस्त आता हे खेळतात इथं पिल्ली बघा, आणि अशा पद्धतीनं खातात बघा. हे खायला सुरुवात केलेली आहे ह्यांनी आणि पाणी पण पितात लगेच. हे बघा, अशा पद्धतीनं इथं बॅटरी ठेवली आहे तोपर्यंत, आणि याच्यावरून साडी लगेच टाकलेली आहे आणि हे मस्तपैकी उजेडामध्ये पिल्ली राहिलेली आहेत. खाली एक बॅटरी आणि वर एक बॅटरी ठेवलेली आहे. बघूयात आता सकाळी मस्तपैकी लाईट पण येते, इथं बोर्ड लावलेला आहे आणि उद्या लाईटीची सोय होईल उद्यापासून. तुर्तास तरी यांना अशा पद्धतीची सोय केलेली आहे. फक्त उजाड पाहिजे यांना सध्या, कारण थंडी कमी आहे, आज थंडी नाही. उजाड असणं महत्त्वाचं आहे, कारण उजाड जर नसेल तर मग हे एकावर एक बसतात, त्याच्यामुळे मर होऊ शकते. पण आता उजाड असल्यामुळे मस्तपैकी बागडतात, खेळतात.